36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी विहारांमध्ये धम्मग्रंथांचं पठण सुरू करण्यात आलं असून एक गाव एक विहार एक रविवार या कार्यक्रमाअंतर्गत प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना श्रद्धांजली शिलाची आवश्यकता आहे. मानवाला विज्ञानवादी, आचरणवादी, धम्माचं अनुसरणवादी, पंचशिलाचं पालन, राज्यस्थानी मार्गाचे पालन केलं पाहिजे, तरच माणसाची प्रगती होऊ शकते, समाजाची प्रगती होऊ शकते, देशाची प्रगती होऊ शकते. कारण नीतिमूल्यांचं साधन मानवासाठी, देशासाठी हे महत्त्वाचं असून त्यानेच विकास घडवू शकतो, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित प्राध्यापक घोडेस्वार सर, रमेश सावळे, बर्डे साहेब, पूर्ण रायबोळे, वायरमन रायबोले, संतोष बुद्ध उपासक उपासिका तथा विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक गाव एक विहार एक रविवार धम्म अभियानाच्या माध्यमातून सध्या 13 तालुक्यांमध्ये जो प्रत्येक विहारामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं पठण आणि श्रवण सुरू आहे, त्यावर संदेश आणि उपदेश देण्याचा कार्यक्रम आज पांढरी येथील बुद्ध विहारामध्ये देण्यात आला. या अभियानाच्या माध्यमातून जो भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ आपण पठण करतो, ते संदेश आणि उपदेश आपल्या जीवनामध्ये लागू केले पाहिजे. हा एक गाव एक विहार एक रविवार धम्म अभियानाचा महत्त्वाचा संदेश आणि उपदेश आहे.
आज आमचे इथे बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचे पठण सतत सुरू आहे आणि आज आमच्या इथे लाभ
लोकांनी आणि बौद्ध धर्माच्या बारेमध्ये पूर्ण ज्ञान मिळालेलं आहे. घोडेसर साहेबांनी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं चालावे असं माझं म्हणणं आहे आणि लोक त्या पद्धतीनं चालतील हे मी माझे एवढे दोन शब्द बोलून समाप्त करतो.
आपल्या विहारामध्ये आयुष्यमान कैलासराजे घोडेस्वार यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा उपक्रम आहे एक गाव एक विहार एक रविवार. याबद्दल त्यांनी मोलाचा संदेश दिला आणि आवर्जून सर्वांनी या संदेशाचा याचा फायदा घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती.
सर्वांना सांगत आहे, कारण की हे सर आपल्या इथं आलेले आहेत आणि सर्वांना याचा मोलाचं दान दिलं, हेच माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आज बुद्ध आणि धम्म या ग्रंथ पूर्ण भारतामध्ये नव्हे तर साऱ्या जगामध्ये पठण होत आहे. त्याच्यामधून एकच संदेश आहे, ड्यू ऑफ रिलिजन, खरा धर्म धर्मग्रंथात नसून तो आचरणात आहे. श्रद्धा पुरुषी नसून शिलाची आवश्यकता आहे आणि धम्म माणसाला सुखी बनवतो. धम्म माणसासाठी आहे, माणूस धम्मासाठी नाही. धम्माला जर अनुसरून करून पंचशिलेचं पालन केलं, आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन केलं, 10 पारामिताचं पालन केलं तर मानसिक, कायिक, वाचिक पापे धुवून निघून जाऊ शकतात आणि आपण शीलवान, गुणवान, धनवान, बुद्धिवान होऊ शकतो. म्हणून माझ्या सर्व जगातील नव्हे तर भारतातील लोकांना, अंजनगाव तालुक्यातील, अमरावती जिल्ह्यातल्या लोकांना हात जोडून विनंती आहे, धम्मच वाचवते, धम्मच जीवित ठेवते, धम्मच शुभ बोलते आणि म्हणून सर्व धम्माकडे चला. जय भीम, जय भारत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.